तरुण उद्योजकांसाठी महाराष्ट्र सरकार एक नवी योजना घेऊन आलंय. बघूया काय आहे ही योजना आणि कोणाला याचा फायदा होईल. म्हणजे कर्ज घ्यायचं पण व्याज जवळपास शून्य. हो, हे शक्य आहे या योजनेमुळे. यामागचा उद्देश आहे की सुशिक्षित पण बेरोजगार तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायला आर्थिक मदत करणं. पण ही योजना सगळ्यांसाठी नाहीये. ती खास करून ब्राह्मण, राजपूत आणि आर्यवैश्य समाजातील उद्योजकांसाठी आहे. आता व्याज परतावा म्हणजे काय? सोपा आहे. सरकार तुम्ही भरलेलं व्याज तुम्हाला परत देणार. तर मग हा परतावा मिळवायचा कसा? अगदी सोपा आहे. फक्त या तीन पायऱ्या फॉलो करायच्या आहेत. जर कोणी एकट्याने व्यवसाय सुरू करत असेल तर त्यांना पंधरा लाखांपर्यंतच्या कर्जावर हा फायदा मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, वैयक्तिक कर्ज योजनेसाठी दरवर्षी फक्त पन्नास लाभार्थी निवडले जाणार आहेत. आणि जर ग्रुपमध्ये व्यवसाय सुरू करणार असाल तर ही मर्यादा तब्बल पन्नास लाखांपर्यंत जाते. पण थांबा, यात एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळणं अत्यंत गरजेचं आहे. तो नियम म्हणजे कर्जाचा हप्ता भरला की पंधरा दिवसांच्या आत महामंडळाला कळवावं लागेल. आणि जर ही वेळ चुकवली तर त्या हप्त्यावरचा व्याज परतावा मिळणार नाही. इतकं सरळ आहे. आता जरा या घोषणेच्या टायमिंगकडे बघूया, कारण ते खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, आधी परशुराम महामंडळ स्थापन झालं, मग त्याला निधी मिळाला आणि आता ही योजना आली आहे. आणि गंमत म्हणजे ही योजना बरोबर स्थानिक नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्याच्या काळातच आली आहे. त्यामुळे एक प्रश्न नक्कीच उभा राहतो, हा खरंच उद्योजकांना आधार आहे की निवडणुकीच्या तोंडावरचा एक मास्टर स्ट्रोक?